शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, भाजीपाला मार्केट, 19 नोव्हेंबर 2025. भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटच्या आवकेत आज घट पाहायला मिळते. आवकेत घट होऊन बाजारभावात आज सुधारणा झाल्याचे पाहायला मिळते. आज बाजारभावात तेजी पाहायला मिळाली बीटच्या. फ्लावरची आवक आज मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळाले. कालच्या तुलनेतही आवकेत घट पाहायला मिळाली. फ्लावर बाजारात देखील तेजी सुधारणा. मक्याची आवक मार्केटमधून पूर्णतः नाहीशी झाल्याचे पाहायला मिळते. कोबीच्या बाजारभावाचा आढावा घेतला तर कोबीची आवक देखील मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात कमी झाल्याचे पाहायला मिळत आहे. हिरव्या काकडीचे बाजारभाव मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळत आहेत. बाकी इतर सर्वच प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव तेजीत पाहायला मिळत आहेत. आवकही मोठ्या प्रमाणात कमीच झाल्याचे पाहायला मिळते. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे रोजचे बाजारभाव पाहायला मिळतील. 260 रुपये 10 किलो फ्लावर, व्हरायटी धवल, 260. दादा नमस्कार.
नमस्कार.
फ्लावर होत्या का?
हो.
किती होत्या?
15.
15 डागेत. काय भाव झाले?
260 रुपये.
260 रुपये 10 किलो, 15 डागाचं वक्कल. किती तोडा आहे आपला?
चौथा तोडा आहे.
मला वाटतं आपलं परवा होतं का वक्कल?
हो.
2 दिवसापूर्वी. काय भाव झालं होतं?
250.
250 झालं होतं त्यावेळेस. किती डाग होते त्यावेळेस?
16.
16. किती आहे लागवडी सगळी?
ही 8,500 गाडी.
8,500ला हजार काडीला किती डाग निघल?
100.
100 निघल. आज 260 रुपये झाले. फ्लावरची आवक कशी वाटते तुम्हाला? अजून आवक यायला टाइम आहे, पण आतापर्यंत कशी वाटते?
आवकच नाही. आवकच नाही आज.
आवक नाही. ओके. फ्लावर 260 रुपये 10 किलो, 26 रुपये किलो. काय नाव आपलं?
गणेश पोटे.
काय नाव?
गणेश पोटे.
गाव कुठलं?
दारकरवाडी.
ओके, धन्यवाद. फ्लावर 305 रुपये 10 किलो. फ्लावर 305 रुपये 10 किलो. सुपर फ्लावर आहे, धवल व्हरायटी. थोडा मोठा द्या ना, लई बारीक कट्टा आहे.
सगळं सारखं दिसतं ना मर्द. फ्लावर 291 रुपये 10 किलो झाले. 56 गोणीचं वक्कल आहे, 291. फ्लावर 321 रुपये 10 किलो. फ्लावर 321 रुपये 10 किलो. आपलं आहे का पाहुणं?
हा.
किती डाग आहे ते?
19.
19. 321 रुपये झाले.
हो.
व्हरायटी कोणती आहे?
हे धमाल.
धवल असं नाही, धमाल नाही आहे.
धवल, धमाल आहे मग.
धवल आहे, धवल.
आम्ही धवल म्हणून दिली आम्हाला नर्सरी.
नाही, धवल आहे. किती तोडा आहे हा?
हा आता दुसराच आहे.
पहिला काय भाव गेला होता?
285.
आज 321 रुपये गेले.
300.
किती एकूण डाग आहेत?
19.
आज आवक कशी वाटते?
आवकच नाही वाटत मला तर, काहीच नाही वाटत.
आवकच कमी आहे. काय नाव आपलं?
बबन बळे बनणार.
कुठलं गाव?
निरगुडसर.
ओके. खरेदीदार निखिल शेठ शिंदे. फ्लावर 321 रुपये 10 किलो. फ्लावर 270 रुपये 10 किलो. फ्लावर 325 रुपये 10 किलो. फ्लावर 325 रुपये 10 किलो. 22 गोणीचं वक्कल आहे. सुपर फ्लावर आहे, डबल व्हरायटी. फ्लावर 290 रुपये 10 किलो. फ्लावर 290, डबल व्हरायटी. माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय भाव झाले फ्लावर?
फुलवर झाले ते 290.
290 रुपये 10 किलो.
10 किलो.
किती डाग आहेत?
17.
थोडा किती आहे हा?
मग दुसराच.
व्हरायटी सांगतील का आपल्याला?
हा, 15-22.
नाही, 15-22 नाही.
ते
ही डबल व्हरायटी आहे.
डबल.
हो.
हा.
डबल आहे.
डबल वरायटी.
290 रुपये झाले.
हा.
10 किलो, 29 रुपये किलो.
200.
थोडा किती आहे म्हटले?
दुसरा.
कोणतं गाव तुमचं?
लाखनगाव.
काय नाव?
बाळू केसू पडवळ.
किती आहे लागवड सगळी?
ही 17,000 काडी.
17,000 काडी. 17,000 काढला माल निघाल का चांगला?
हा, माल चांगला आहे.
200-250 डाग लागेल का?
हा.
ओके. आज आवक कशी वाटते?
आवक मध्यमच आहे, आवक नाही एवढी.
मध्यमच आहे का?
हा, आवक नाही.
पहिला थोडा काय भाव गेला होता?
250.
250 रुपये 10 किलो.
हा.
ओके.
ओके.
फ्लावर 290 रुपये.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हो, द्या गड्डे दोन चार चांगले.
फ्लावर 241 रुपये 10 किलो फ्लावर.
जरा पाहुणे, याला हात लाव थोडा, याला याला पोत्याला पोत पड.
दादा नमस्कार.
नमस्कार.
किती फ्लावर होत्या आज?
आज
या या या. किती होत्या फ्लावर आज?
11 होते, 11.
11. तोडा किती आहे?
दुसरा.
व्हरायटी कोणती?
धवल.
डबल व्हरायटी. काय भाव झाले?
311 रुपये.
311 रुपये 10 किलो.
हो.
कळीपोड घाटाचा राजा तुम्ही म्हणायचा.
हो. हा.
311. तोडा किती आहे हा?
दुसरा तोडा आहे.
दुसरा तोडा आहे. पहिला काय भाव गेला होता?
260 रुपये.
आज डायरेक्ट 311.
311.
50-60 रुपयांनी वाढ आहे.
हो.
आवक कशी वाटते आज मार्केटला?
आवक थोडीच आहे, एवढी जास्त आवक नाही.
कमीची आवक.
हो.
कोणतं गाव तुमचं?
धामणी.
नाव काय?
राहुल करंज गेले.
किती लागवड सगळी?
5000 गाडी.
5000 कडे लागवड. ड्रिपला आहे का फ्लडिंगला आहे?
फ्लडिंगला आहे.
फ्लडिंगला आहे. किती दिवसात निघाले?
हा 71 दिवस झाले.
थंडीमुळं काही फरक?
थंडीमुळे थोडासा वेळ लागतो यायला.
वेळ लागतो निघायला.
मोठ्याली होत नाही जास्त.
ओके. फ्लावर 311 रुपये 10 kilo, 10 kilo super VIP flower, double variety. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
बीट बाजारभावाचा आढावा घेतला तर बीटचे बाजारभाव आज वाढल्याचे पाहायला मिळाले. आज मार्केटमध्ये सुपर VIP bit असतील तर 350 ते 370 रुपये, 80 रुपये ते 400 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी बीट असेल तर 250 ते 330 रुपये, 40 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी बीटचे बाजारभाव पाहायला मिळतात. 400 रुपये बाजारभावात मार्केटमध्ये क्वचितच वक्कल पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी बीट असतील तर 150 ते 230-40 रुपये 10 किलो या दरम्यान हलक्या क्वालिटी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. गोळा साईज बीट असेल तर 240 ते 260-70 रुपये 10 किलो. भुगी बीट, बदला बीट 50, 60, 70 रुपये 10 किलो या दरम्यान आजचे बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बीट 151 रुपये 10 किलो. बीट 151. बीट 50 रुपये 10 किलो. बुगी बीट आहे 50 रुपये 10 किलो. गोळा बीट 260 रुपये 10 किलो. गोळा बीट 260. Beet 300 rupees per 10 kg, 300 रुपये 10 किलो बीट. 14 गोणीचं वक्कल आहे. शेतकरी पवार मामा, रांजणगाव. 300 रुपये 10 किलो बीट. पवार मामांचं बीट आहे. Beet 250 per 10 kg, 250 रुपये 10 किलो बीट. बीट 331 रुपये 10 किलो. बीट 331 रुपये 10 किलो. बीट 340 रुपये 10 किलो. बीट सुपर क्वालिटी आहे, 340 रुपये 10 किलो. गोळा बीट 271 रुपये 10 किलो. गोळा बीट सुपर गोळा आहे, 271. बीट 236 रुपये 10 किलो. बीट 236 रुपये 10 किलो. बीट 262 रुपये 10 किलो. बीट 262. बुगी बीट आहे 85 रुपये 10 किलो. बुगी बीट 85. पंढरी शेठ झिंजाड, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय परिस्थिती आज बीड बाजाराची?
बीट बाजार तेजीत आहे, माल कमी पडलेत.
माल कमी पडलेत का?
माल कमी पडले, तिची बाजारभाव तिची.
कुठपर्यंत निघाल्यात? लिलाव तर अजून चालू आहेत.
चालू आहे निला. तशी चांगली बीट 300, 350, 375 आहे चांगली असली तर.
चांगली बीट सुपर.
हा, चांगली सुपर बीट.
गोळ्यांमध्ये काय परिस्थिती?
गोळे 275 पण आहे 250 पासून.
गोळ्यांना मागणी चांगली आहे का?
मागणी आहे, चांगली मागणी.
आज आवक आणि कालची आवक काय फरक?
निम्म्याने अवघडले आहेत.
आज निम्म्याने आवक घटलेली आहे.
निम्म्याने अवघडले.
ओके, आपल्या गाड्याला किती होत्या आज बिटा?
आज माझ्या गाडी 40 बीट होते.
आणि काल किती होत्या?
काल होते 40.
काल 40च होत्या.
हा, आज फक्त आपल्याला माल होता, पण बाकीच्यांना गटी आहे.
आवकेत घट आहे आज. भुक्या बदल्यांमध्ये काय परिस्थिती?
आज भुगे माही चांगली मोठी भुगी आहे, 250 रुपये कापली आज.
मोठी असेल ती.
मोठी म्हणजे चांगली भुगी आहे मोठी, आणि बारीक भुगी आहे 60, 70, 80 रुपये, 100 रुपये कापली.
ओके, बदले 50-60 रुपये.
बदले 50-60 रुपये.
म्हणजे बीटचे बाजार आज तेजीत आहेत.
तेजी ती आहे.
ओके, धन्यवाद, खूप खूप आभारी आहे. आपलं आहे का बीट? 311 रुपये 10 किलो बीट 311, 22 गोणीचा वक्कल. बीट 302 रुपये 10 किलो बीट 302. बीट 235 रुपये 10 किलो बीट 235. गोळा बीट 271 रुपये 10 किलो. शेतकरी अक्षय शेठ कामटे. बीट 241 रुपये 10 किलो बीट 241. कोबी सुपर VIP कोबी असेल, नारळगड्डा असेल तर लहान साईज 170 ते 200 रुपये 10 kilo. Medium size medium quality असेल तर 120 ते 150-60 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी कोबी असतील तर 80 ते 110 रुपये 10 किलो. या दरम्यान कोबीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. कोबीच्या अवकेत मात्र मोठी घट झाल्याचे पाहायला मिळत आहे. सफेद काकडी 280 ते 320 रुपये 10 किलो. सफेद काकडी 280 ते 320 बाजारभाव सफेद काकडी स्थिर. डांगर भोपळा 140 ते 160 रुपये 10 किलो. डांगर भोपळा 140 ते 160. काळावाल 700 800 ते 900 रुपये 10 किलो. काळावाल 700 800 ते 900. गाजर 150 200 ते 250 रुपये 10 किलो. गावठी गाजर 150 200 ते 200. घेवडा 500 ते 600 रुपये 10 किलो. घेवडा 500 ते 600 रुपये 10 किलो. बीन्स फरशी 400 500 ते 550 रुपये 10 किलो. बीन्स फरशी. हिरवी काकडी 150 ते 200 रुपये 10 किलो. हिरवी काकडी बाजारभावात घट झाल्याचे पाहायला मिळते. हिरवी काकडी. भेंडी 400 500 600 ते 650 रुपये 10 किलो भेंडी. गावरान पावटा 1100 1200 ते 1300 रुपये 10 किलो. साधे पावटे 600 700 800 रुपये 10 किलो.
अद्रक 300 ते 350 रुपये 10 किलो अद्रक, अवकेत वाढ. ज्वेलरी मिरची 500-600 रुपये 10 किलो. ज्वेलरी मिरची 500 ते 600. तूर 500 ते 600 रुपये 10 किलो. तूर 500 ते 600. गवार 1000, 1100, 1200 ते 1300 रुपये 10 किलो गवार. मीडियम क्वालिटी असेल तर 800, 900 ते 1000 रुपये. हलक्या क्वालिटी 500-600 रुपये 10 किलो गवार. राजमा 700, 800 ते 900 रुपये 10 किलो राजमा. कारले 500, 600 ते 650 रुपये 10 किलो कारले. जी फोर मिरची 300 ते 400 रुपये 10 किलो. जी फोर मिरची 300 ते 400. पापडी 500, 600 ते 650 रुपये 10 किलो पापडी. चवळ्या 500 ते 600 रुपये 10 किलो. चवळी 500 ते 600 रुपये 10 किलो. आवक कमी. हिरवे वांगे 400, 500 ते 650 रुपये 10 किलो हिरवे वांगे.